नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोट शहरातील A1 चौकामध्ये एसटी बस, रिक्षा आणि टू व्हीलरचा तिहेरी अपघात. या अपघातामध्ये 5 जण जखमी तर एकाचा मृत्यू. अक्कलकोट शहरातील A1 चौकामध्ये बुधवारी दुपारी झालेल्या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर 5 ते 6 जण जखमी झाले. या अपघातानंतर तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये या रुग्णांना नेण्यात आले. त्यावेळी त्यांना मिळालेल्या असुविधा पाहता अक्कलकोटच्या ट्रामा केअर सेंटरची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाल्याचे दिसून येते. खरे तर शासनाच्या आरोग्य विभागाने नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून अक्कलकोटला ट्रामा केअर सेंटर उभारले, परंतु हे ट्रामा केअर सेंटर जर रुग्णांना उपयोगी पडत नसेल तर त्याचा काय उपयोग, असा सवाल संतप्त रुग्णांच्या नातेवाईकातून उपस्थित होत आहे. A1 चौकामध्ये घडलेल्या घटनेच्या अगदी हाकेच्या अंतरावर हे ट्रामा केअर सेंटर आहे. त्याच्या बाजूलाच ग्रामीण रुग्णालय देखील आहे, परंतु तात्पुरत्या स्वरूपातील उपचार करून ग्रामीण रुग्णालयातून हे रुग्ण सोलापूरला पाठविण्यात आले. एक तरी ग्रामीण रुग्णालयामध्ये सुविधा मिळत नाहीत अशी तक्रार आहे. हा शिक्का पुसण्यासाठी रुग्णालयाने देखील प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी एखादा रुग्ण गेला तर कोणी जबाबदारीच घेत नाही, त्यामुळे रुग्णांचे नातेवाईक सोलापूरला जाण्याचा निर्णय घेतात. ही वस्तुस्थिती आहे. जर ट्रामा केअर सेंटरमध्ये संपूर्ण स्टाफ आणि वैद्यकीय अधिकारी जागेवर असते तर या रुग्णांना सोलापूरकडे नेण्याची वेळ आली नसती, किंबहुना चांगले प्राथमिक उपचार तरी या रुग्णांना मिळाले असते, परंतु या रुग्णांना सोलापूरला घेऊन जावे लागले. तत्पूर्वी अपघातामध्ये एका रुग्णाचा मृत्यू देखील झाला. अशा अनेक छोट्या मोठ्या घटना अक्कलकोट तालुक्यात घडत असतात, पण त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा मिळत नसल्याची ओरड रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांमधून होत आहे. ट्रामा केअर सेंटरची इमारत आणि तेथील मशिनरी बघून अक्कलकोटमधील नागरिकांना देखील आश्चर्य वाटत आहे. एकीकडे शासन नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते, परंतु दुसरीकडे त्याच शासनाच्या आरोग्य खात्यात कर्मचाऱ्याअभावी जर रुग्णांची अशा प्रकारे हेळसांड होत असेल तर यापेक्षा दुर्दैव कोणते असेल, अशी चर्चा दिवसभर अक्कलकोटमध्ये सुरू होती.